भटके विमुक्त समाज नेहमीच हिंदू धर्म रक्षक राहिला आहे. तरी सुद्धा सदैव भटकंती, नेहमी गावापासून लांब राहिल्यामुळे गावगाड्यांमध्ये पाहिजे त्या प्रमाणात भटके विमुक्त समाजावर लक्ष दिले गेले नाही. या समाजाला मुख्य प्रवाहात सामील करण्यासाठी हिंदू समाज प्रयत्न करतो आहे. याचाच प्रत्यय पुणे शहरामध्ये नुकताच आला. पुणे शहरामधील मानाचा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेला केसरी वाड्यातील गणपती मंडळाने नवीन प्रेरणा निर्माण केली आहे. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाच्या माध्यमातून हिंदू धर्मात जागरण, प्रबोधन आणि समरसता आणण्यासाठी विंचुरकर वाड्यात सार्वजनिक गणपती उत्सव सुरू केला. या गणेश उत्सवाच्या समृद्ध परंपरेमध्ये यावर्षी या गणेश उत्सवाच्या आरतीचा मान भटके विमुक्त समाजातील हिम्मतसिंग बावरी राठोड दाम्पत्य तसेच श्री व सौ विलास जाधव, श्री आणि सौ कमलाबाई जापलप्पा राठोड, श्री व सौ विजयकौर चांदसिंग कल्याणी या कुटुंबांना देण्यात आला. प्रथमच लोकमान्य टिळकांनी बसवलेल्या विंचुरकर वाड्यातील आणि केसरी वाड्यातील मानाच्या गणपतींची आरती करण्याचा मान मिळाल्याबद्दल त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. तसेच जालना जिल्ह्यातील परतूर या शहरामध्ये डॉक्टर संजय पुरी यांनी आपल्या घरी भटके विमुक्त समाजातील कैकाडी, पारधी, बंजारा, घिसाडी, वडार, मातंग या समाजातील प्रमुख व्यक्तींना सहपरिवार आरती आणि पूजेचा मान दिला. या प्रसंगी सर्वांच्या चेहऱ्यावरील आनंदाश्रू आपली वाट मोकळे करीत होते. परतूर शहरात या उपक्रमाचे भरभरून कौतुक होते आहे. भटके विमुक्त समाजाने सदैव हिंदू धर्माचे जागरण आणि प्रबोधन केले आहे. या समाजाला मान व सन्मान देणे हे आपले आद्य कर्तव्य आहे, असे आवाहन भटके विमुक्त विकास परिषदेने केले आहे.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मद मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव.